आहार, विहार, विचार, आचार आणि आयुर्वेद या पाच गोष्टी जर आपण बदलल्या तर बीपी, डायबिटीज, हृदयरोग, थायरॉइड असे आजार जे चुकीचे जीवनशैलीचे आजार आहेत ते शंभर टक्के आपण रिव्हर्स करू शकतो आणि स्वास्थ्य निरोगी स्वास्थ्य ठेवून आपण आनंदी जीवन जगू शकतो, असे प्रतिपादन जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते मिलिंद सरदार यांनी केलं आहे. धुळे माधवबागच्या संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी हृदयरोग मधुमेह रुग्णांसाठी मनभवन रेस्टॉरंट येथे आयोजित केलेल्या भव्य शिबिरात व्याख्याते मिलिंद सरदार हे बोलत होते. त्यांनी हृदयरोग मधुमेह रुग्णांना त्यांच्या स्वास्थ्य संदर्भात महत्त्वाच्या टिप्स देऊन मार्गदर्शन केलं आहे. जगभरात सर्वाधिक तरुणांचा देश म्हणून भारताकडे पाहिले जाते. मात्र भारतातील हीच तरुणाई बदलती जीवनशैली, वाढता तणाव, आहार व व्यायाम यांच्या बिघडलेल्या संतुलनानं विविध व्याधींनी ग्रासल्याचं दिसून येत आहे. यामध्ये सर्वाधिक चिंतेची बाब म्हणजे तरुणांमध्ये वाढणारे हृदयविकाराचे प्रमाण. देशात लहान वयातच अचानक हृदयविकाराचा झटका येऊन मृत्युमुखी पडणाऱ्या तरुणांची व प्रौढांची संख्या दिवसेंगणिक वाढत आहे. तर नेमकं हृदयरोग म्हणजे काय? हृदयरोगाची सुरुवातीची लक्षणे कोणती? हृदयरोगावरील जोखीम घटक नियंत्रित केले जाऊ शकतात का? हृदयरोगाच्या वेळी काय होते? हृदयरोगाचा झटका येण्यापूर्वी तुमचे शरीर तुम्हाला सावध करते का? विना शस्त्रक्रिया हृदयरोग ब्लॉकेजेस नष्ट होतात का व ते कसे? शंभर चमचे साखर खाऊनही एखाद्या डायबिटीज पेशंटच्या रक्तातील शुगर नॉर्मल पातळीत होणे शक्य आहे का? अशा विविध प्रश्नांवर जागतिक दर्जाचे सुप्रसिद्ध व्याख्याते मिलिंद सरदार यांनी मार्गदर्शन केलं आहे.
नमस्कार, माझं नाव मिलिंद सरदार, सी एस आर हेड माधवबाग. आज सांगायला मला आनंद वाटतो की आज धुळ्यामध्ये आलो तो कशासाठी, तर आत्ता आहार, विहार, विचार, आचार आणि आयुर्वेद ह्या पाच गोष्टी जर आपण आजपासून बदलल्या तर शंभर टक्के B P, type two diabetes, हृदयरोग, थायरॉईड असे आजार जे चुकीच्या जीवनशैलीचे आजार आहेत हे आपण शंभर टक्के रिव्हर्स करू शकतो आणि आपण आनंदी आणि सुदृढ जीवन जगू शकतो. हे सायन्सच्या आधारावर, अनुभवाच्या पातळीवर रोल मॉडेल उभं करून आज सांगायला मला फारच आनंद झाला, जेणेकरून धुळेकर समजून गेले की मीच माझ्या आनंदी जीवनाचा शिल्पकार आहे, सुदृढ आरोग्याचा शिल्पकार आहे आणि पुढल्या चार सहा महिन्यात मी ते करून दाखवीन. फक्त या चार पाच गोष्टी बदलून माधवबागच्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेईन आणि ह्या सगळ्या गोष्टी अंमलात आणून हे धुळे, हे डिसीज फ्री धुळे हे करणं हे त्यांची जे स्वतःचं काम आहे ते जबाबदारी घेत आहेत आणि ह्या धुळ्याची आरोग्य बदलायला तयार आहे.
तर गेल्या सात वर्षापासून माधवबाग हॉस्पिटलमध्ये पाच हजारपेक्षा हृदयरोगींवर यशस्वी उपचार करून त्यांना बरे करण्यात आले आहेत. तसेच ज्यांना मधुमेह आहे त्यांना पंधरा चमचे साखर खाऊनही त्यांची डायबिटीज पाच पाच वर्ष नॉर्मल ठेवण्यात आली आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यातील तीन महिने माधवबागला द्या. तुमची जीवनशैली पूर्णपणे समजून तुम्हीच तुमच्या चांगल्या आरोग्याचे शिल्पकार व्हा, असे प्रतिपादन शिबिराचे आयोजक तसेच माधवबागचे संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी केलं आहे.
माधवबाग क्लिनिकची संचालिका. आज गेल्या सात वर्षापासून मी माधवबागमध्ये कार्यरत आहे. जवळजवळ पाच हजारापेक्षा जास्त हृदयरोगींना आपण बरे केलेले आहेत. तसेच मधुमेह ज्यांना आहे, म्हणजेच टाईप टू डायबिटीस, यांना पंधरा चमचे साखर खाऊनही आपण त्यांची शुगर पाच पाच वर्ष नॉर्मल ठेवलेली आहे. तर आपण इथे उपस्थित राहिलात, त्यातल्या बऱ्याच जणांना बीपी, डायबिटीस आणि ब्लॉकेजेस होते. तुमच्या आयुष्यातले तीन महिने माधवबागला द्या, प्रॉपर जीवनशैली समजून घ्या आणि तुमच्याच आरोग्याचे चांगले शिल्पकार तुम्ही बना.
सर्वांना आपलं मार्गदर्शक ठरेल असं आपल्याला टीप दिलेले आहेत. याच्यामध्ये स्वतः स्वतःची काळजी घेणं किंवा स्वतः स्वतःचं डॉक्टर होणं हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते अतिशय सोपं आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, माधव बाग हा जो प्रकार आहे तर ते आयुर्वेदिक आहे. आयुर्वेदिकला कोणतेही साईड इफेक्ट्स नाहीत. त्यामुळे माझी स्वतःची एक प्रामाणिक इच्छा आहे, इथे जमलेल्या बंधू भगिनींपैकी ज्यांना ज्यांना गरज असेल, ज्यांना ज्यांना शक्य असेल त्यांनी आजच ते बुकिंग करून घ्यावं आणि स्वतःचं चेकिंग करून घ्यावं. साधं कोणत्याही साध्या डॉक्टरकडे आज तुम्ही गेलात, मला वैयक्तिक कोणाबद्दल काही कॉन्ट्रोवर्सी क्रिएट करायची नाही, पण कोणत्याही डॉक्टरकडे गेला तर हजार रुपयाशिवाय तुम्ही बाहेर पडत नाही. अशी परिस्थिती असताना आपल्याला जर आपलं शरीर फक्त पाचशे सहाशे रुपये चेकिंग करून मिळणार असेल आणि जर त्याचा तीन महिन्यात आपल्याला पॉझिटिव्हली फायदा होणार असेल तर आपलं उर्वरित आयुष्य जगलं किती याला महत्त्व नाही, तुमचं हेल्दी लाईफ किती आहे आणि हेल्दी लाईफ कसं जगणार आहे तुम्ही याला फार महत्त्व आहे.
आयोजक व धुळे माधवबागचे संचालिका डॉक्टर देवयानी देशपांडे यांनी या शिबिरात जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहिलेल्या नागरिकांचा आभार देखील व्यक्त केला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.